श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाच्या देहातील सर्व इंद्रिये सर्व प्रकारची सुखे अनुभवायला खूप उत्सुक असतात. ही सुखे प्राप्त व्हावी म्हणून प्रत्येकजण अक्षरशः धडपडत असतो. आश्चर्य याचे वाटते की ह्याला देहाला अपरंपार सुखे जरी मिळाली तरी माणसाची हाव कधी संपत नाही, की ह्या सुखांना तो कधी पूर्णविराम देत नाही. त्यांना तृप्तीचा प्रसन्न क्षण कधी लाभतच नाही. ह्याचे कारण असे की देहाला पुरे म्हणणारे ठाऊकच नाही. पण लक्षात घ्या की जोपर्यंत जीव देहभावनेने जगत राहतो तोपर्यंत अतृप्तता त्याला घेरून टाकते. ह्या आंधळ्या जगण्याला खरे तर काहीच अर्थ नाही, परंतु हे आंधळेपण जाणीवपूर्वक स्वीकारून माणसे सुखाच्या मागे धाप लागेस्तोवर धावत सुटतात. एक दिवस असा उजाडतो की या सुखांना निरोप द्यावा लागतो. शरीर थकून जाते. ह्या क्षणी जगण्यातले वैतर्य जाणून लाग जाणवू लागलेले असते. अशा वेळेला लक्षात येते की आपले आयुष्य फुकट गेले. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला मी कळकळीने सांगते की या देवभावनेने जगणे कायमसाठी सोडा आणि स्वामींचे नाम अष्टोपहर आपल्या जिभेवर ठेवून घ्या. मानवी आयुष्याला भक्तीचा ज्ञानभारला आकार द्या. ह्या क्षणापासून आपले सुख बाह्य वस्तूंवर अवलंबून न ठेवता ते फक्त स्वामींच्या नामाशी निगडीत करा. सुखाला परावलंबी करू नका. ते स्वामी समर्थांच्या चरणाशी एकदा का जोडले गेले की तुमच्या शाश्वत आनंदाला पारावार राहणार नाही. स्वामींचे स्मरण हे स्वयंपूर्ण आणि आनंदाने गच्च भरलेले आहे. हे आनंदाने भारलेले स्वामीनाम तुम्हाला आनंदमय आयुष्य बहाल करेल. माझे तुम्हाला सांगणे आहे की निदान दिवसातून काही वेळ तरी नाम घेणे आवश्यक आहे. तसा मनाशी निश्चय करावा. एक लक्षात घ्या की नामाच्या आड अनंत प्रकारचे विघ्न येतात. इतकेच काय, परंतु सुखाला अत्यंत लालचावलेला हा आपला देह आणि मन हे सुद्धा नामाच्या आड येते. ते सुखासाठी लालचावलेले मन प्रथम सांभाळावे. लोकांच्या आणि प्रापंचिक संदर्भाच्या नादी अजिबात न लागता आपला स्वामी जप एका निष्ठेने चालू ठेवावा. कारण मानवी आयुष्यात नामस्मरणासारखा कल्याणकारी शाश्वत मार्ग दुसरा कुठलाही नाही. नामच शेवटी आपल्याला तारणार आहे. आयुष्यातला सर्वोत्तम आनंद नामस्मरणातच साठलेला आहे, एवढे लक्षात असू द्या.